नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते चक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्व पापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर या 9 दिवसांमध्ये आपण देवीची नवरात्रीमध्ये कोणती कोणती सेवा करायची ते बघितलेलं आहे. देवीचे 9 रूपांची आपण 9 दिवस सेवा करत असतो आणि दसऱ्याच्या दिवशी म्हणजेच विजयादशमीला आपण घट हलवत असतो आणि घट उठवत असतो. नवरात्रीची सांगता ही दसऱ्याच्या दिवशी असते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये घट कधी हलवायचे, घटाला नैवद्य कोणता दाखवायचा, तो कधी दाखवायचा आणि आपण जे देवघटी बसवलेले असतात त्यांची पूजा कधी करायची, आपण अखंड दिवा जो लावलेला आहे 9 दिवस, तर त्या दिव्याचं काय करायचं, कडकनी कधी बांधायची आपण देवीला, काही भागांमध्ये त्याला फुलोरा देखील म्हणतात, ती कधी बनवायची, देवीला कधी नैवद्य अर्पण करायचा कडकनीचा, आपण उपवास कधी सोडवायचा, उपवास सोडवताना आपण कुठला पदार्थ खाणार आहोत, याबद्दल आज आपण माहिती बघणार आहोत. तर चला सुरू करूया. तर यावर्षी 22 सप्टेंबर 2025ला घटस्थापना झालेली होती आणि 1 ऑक्टोबर 2025ला नवमी तिथी आलेली आहे आणि 2 ऑक्टोबरला विजयादशमी आहे. तर काही भागांमध्ये तिथीला देव हलवले जातात किंवा काही भागांमध्ये दसऱ्याच्या दिवशी देव हलवले जातात. जर जशी तुमच्या भागामध्ये जशी परंपरा आहे त्या पद्धतीने तुम्ही देव हलवू शकता किंवा घट हलवू शकता. घट ज्या दिवशी उठवायचे असतात किंवा हलवायचे असतात त्या दिवशी आपण काहीतरी गोड नैवद्य करत असतो. तर बऱ्याच भागांमध्ये पुरणपोळीचा नैवद्य केला जातो. 9 दिवसांचे उपवास असतात आणि त्या उपवास आपल्याला सोडायचे असतात, तर ते उपवास सोडवण्यासाठी देखील पुरणपोळी केली जाते आणि देवीला देखील आपल्याला नैवद्य दाखवायचा असतो पुरणपोळीचा, म्हणूनही काही भागांमध्ये पुरणपोळी केली जाते. जर एखाद्या वेळेस आपल्याला चुकून काही गडबडीमध्ये वेळच नसेल पुरणपोळी करायला, तर आपण साधं वरण भात भाजी पोळी आणि त्याबरोबर समजा शिरा किंवा खीर पुरी किंवा श्रीखंड असा नैवद्य देखील दाखवू शकतो. आणि अगदीच वेळ नाही मिळाला तर तुम्ही काहीतरी फळं आणि दुधाचा नैवद्य देखील दाखवू शकता. तर आता आपण बघू आपण उपवास कधी सोडायचा आहे. तर उपवास हा आता काही काही लोक तर 9 दिवसांचा उपवास करत असतात आणि त्या दिवशी शेवटच्या दिवशी ते सोडत असतात. तर त्यांचा ते तर सोडवणारच आहेत नवमीच्या दिवशी, पण आपण ज्यांनी बघा भरपूर लोक उठता बसता पण उपवास पकडत असतात. तर ज्या दिवशी घटस्थापना असते त्या दिवशी त्यांनी उपवास धरलेला असतो आणि त्यानंतर ते महाअष्टमीच्या दिवशी उपवास करत असतात. महाअष्टमीचा उपवास काही भागांमध्ये महानवमीला सोडला जातो, महानवमीला संध्याकाळच्या दिवशी. पण आमच्या भागामध्ये अशी पद्धत आहे की दसऱ्याच्या दिवशी सकाळी आम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक करतो आणि त्यानंतर आम्ही घट हलवतो आणि मग आम्ही उपवास सोडत असतो. आमच्या भागामध्ये अशी पद्धत आहे. तुमच्या भागामध्ये कशी पद्धत आहे? जर तुम्ही महाअष्टमीला उपवास करून महानवमीला संध्याकाळी सोडवणार असाल तर तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. ज्या तुमच्या भागामध्ये जी पद्धत आहे ती तुम्ही फॉलो करू शकता. असं नाही का मी जे सांगितलं तेच तुम्ही करायचं, असं नाही. तुमच्या रूढी परंपरा, तुमचे सासू किंवा तुमच्या आई वगैरे जशा ज्या पद्धतीने करतात त्या पद्धतीने तुम्ही पण करायचं आहे. तर उपवास सोडवताना आपण देवीला पुरणपोळीचा नैवद्य दाखवणारच आहोत. मग तोच आपण पण आपल्याला उपवास सोडवण्यासाठी ग्रहण करायचा आहे. उपवास सोडवताना जास्त मसालेदार पदार्थांचं सेवन टाळायचं किंवा कांदा, लसूण, मसूर डाळ, वांगे या गोष्टींचा वापर आपण टाळणार आहोत. आपल्याला फक्त सात्विक अन्नच ग्रहण करायचं आहे. तर तुम्ही जितकं सात्विक अन्न ग्रहण करताल तितकं आता कारण काहींना 9 दिवसांचे उपवास देखील असतात आणि ते अचानक आपण दुसरं अन्न जर घेतलं तर ते आपल्याला पचनाला सुद्धा जरा हानिकारक असतं. त्यामुळे तुम्ही एक उपवास सोडवल्याच्या नंतर देखील 1-2 दिवस जरा सात्विक अन्नच ग्रहण करा. बघू कडकनी कधी बांधायची. तर कडकनी म्हणजे गोडपुऱ्या असतात. तर वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने त्या बनवल्या जातात. काही भागांमध्ये मैदा आणि गूळ बनवून गूळ मिक्स करून त्या पुऱ्या बनवल्या जातात. काही भागांमध्ये पुऱ्यांमध्ये सांजोरा भरून त्या पुऱ्या बनवल्या जातात. काही भागांमध्ये फक्त गहू आणि त्याच्यामध्ये गूळ मिक्स करून गव्हाचं पीठ आणि गूळ मिक्स करून त्यामध्ये त्याची ती पुरी बनवली जाते, त्याला कडकणी म्हणतात. तर त्या कडकण्या आपण देवीला सप्तमीच्या दिवशी त्याची माळ करून बांधत असतो आणि त्याचा नैवद्य आपल्याला देवीला दाखवायचा असतो. तर आमच्या भागामध्ये कडकनी ही सप्तमीला देवीला अर्पण केली जाते. काही भागांमध्ये पंचमी तिथीला किंवा अष्टमी नवमीला देखील कडकनीचा नैवद्य देवीला अर्पण करत असतात. तुमच्या भागामध्ये जी पद्धत आहे ती तुम्ही फॉलो करू शकता. घट कधी हलवायचे? तर घट आपण दसऱ्याच्या दिवशीच हलवणार आहोत. तर घरातील कर्ता पुरुष आहे त्यांनीच घट हलवायचे आहेत. त्यामध्ये आता समजा तुमचे सासरे असतील तर सासऱ्यांनी घट हलवायचा आहे, सासरे नसतील तर तुमच्या मिस्टरांनी घट हलवला तरी पण चालेल. घरातील कर्त्या पुरुषांनीच घट हलवायचा आहे. घट विजयादशमीच्या दिवशी आपण हलवणार आहोत. तर घट हलवताना आपण प्रथम उत्तर दिशेला थोडासा घट हलवून घेणार आहोत, मग आपण तो घट उचलायचा आहे. घटाला आता घटातील जे पाणी असतं ते आपण काय करणार आहोत, तर घटातील पाणी जे आहे ते आपण आपल्या घरासमोर जे झाडाच्या कुंड्या असतात त्यांना टाकणार आहोत. पण त्यातलं काही पाणी आपण आपल्या घरामध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये पण शिंपडायचं आहे. त्याच्यामध्ये खूप पॉझिटिव्ह एनर्जी तयार झालेली असते. आपण देवीची 9 दिवस सेवा केलेली असते, त्यामध्ये देवी तत्व खूप जास्त प्रमाणामध्ये तयार झालेलं असतं. मग ते पाणी घरामध्ये शिंपडल्याच्या नंतर आपल्या घरामध्ये पूर्ण पॉझिटिव्ह एनर्जी तयार होत असते. त्यासाठी आपल्याला ते पाणी पण घरामध्ये थोडंसं शिंपडून घ्यायचं आहे. बाकीचं आपण तुळशीला पण ते पाणी टाकू शकतो किंवा बाकीचे इतर काही झाडं आहे त्या झाडांना देखील ते पाणी टाकू शकतो. आणि त्यानंतर आपण 9 दिवस 9 माळा घातलेल्या असतात देवीला, फुलं अर्पण केलेले असतात, ते आपण निर्माल्यामध्ये विसर्जन करू शकतो किंवा मग वाहत्या पाण्यामध्ये नदीला वगैरे असं आपण अशा ठिकाणी देखील ते विसर्जन करू शकतो. तर जे नारळ आहे ते काही भागांमध्ये फोडून खाण्याची पद्धत आहे, परंतु ते नारळ मला असं वाटतं की ते आपण विसर्जनच केलं पाहिजे, कारण आपण ते 9 दिवस आपली कुळदेवी म्हणून त्याची आपण पूजा केलेली असते. तर ते फोडून खाण्यापेक्षा ते देखील आपण वाहत्या पाण्यामध्ये नदीमध्ये विसर्जन केलेलंच बरं राहील. आणि जे बघा आता आपण मातीमध्ये जो आपण हे सप्तधान्य टाकून जो घट बनवलेला असतो ते धन म्हणतात त्याला आमच्याकडे, ते जे धन आलेलं आहे ते आपण दसऱ्याच्या दिवशी बघा संध्याकाळी सीमोल्लंघनासाठी ते लागतच असतं आपल्याला ते, आणि एवढं काय लागत नाही, तिथं आपण थोडासा वापर करत असतो. पण जे जे ती जी माती आहे आणि ते जे धन आलेलं आहे ते आपण आता ज्यांच्याकडे शेती आहे त्यांनी त्या शेतीमध्ये ते टाकायचं आहे. त्यामुळे आपली जे वर्षभराची पिकं आहे ते सुद्धा चांगल्या पद्धतीने येत असतात. ते असं कुठं पण टाकून द्यायचं नाही, डस्टबिनमध्ये वगैरे टाकायचं नाही या काहीच गोष्टी. फुलं देखील आपल्याला डस्टबिनमध्ये टाकायचे नाही आहे, ते सगळं आपल्याला पाण्यामध्ये विसर्जन करायचे आहेत. आणि ते जे धन उगलेलं आहे घरामध्ये ते देखील आपण एखाद्या शेतीमध्ये किंवा ज्यांच्याकडे शेती नाही ते एखाद्या कुंडीमध्ये त्याच्यामध्ये झाड लावू शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. आणि तो जो आपला अखंड दिवा लावलेला आहे तर नवमीच्या दिवशी आपण तेल टाकल्याच्या नंतर दशमीच्या दिवशी आपण त्याच्यामध्ये तेल टाकायचं नाही, म्हणजे जे पहिलं तेल आहे ते संपून जाईल आणि तो दिवा आपोआप त्या स्वतःच्या मनाने शांत व्हायला सुरुवात होईल. आपण त्याला अशी फुंकर वगैरे मारायची नाही किंवा असं स्वतःच्या हाताने विझून टाकायचा नाही. तो त्यातील तेल संपेपर्यंत तो चालूच ठेवायचा आणि तेल संपल्याच्या नंतर आपोआप तो शांत होईल. शांत झाल्याच्या नंतर आपण काय करणार आहे, त्यात ती जी वात आहे ती वात एका पंतीमध्ये घ्यायची आणि त्याच्यामध्ये कापूर टाकायचा. कापूर टाकल्याच्या नंतर ते पेटवून द्यायचं कापूर आणि ती वात. मग ती वात देखील त्या कापरासोबत पूर्ण जळाली जाते आणि मग त्या मग ती जी राख होईल ती राख आपण एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये टाकणार आहोत. किंवा तुम्ही ही पद्धत वापरणार नसाल तर तुम्ही तुमच्या शेतीमध्ये देखील ती वात पुरून टाकू शकता, परंतु असं डस्टबिनमध्ये वगैरे ह्या गोष्टी आपल्याला काहीच टाकायच्या नाही. तर अशा पद्धतीने आहे. आता आपण पूर्ण माहिती, घट कधी उठवायचे आहेत, घटाला नैवद्य कोणता दाखवायचा आहे, आपण उपवास कधी सोडवायचा आहे आणि अखंड दिव्यात जी वात आहे त्या वातीचं काय करायचे, कडकनी कधी बांधायची, कशा पद्धतीने आपल्याला देवीला ती अर्पण करायची आहे. आता ही सर्व माहिती आपण बघितलेलीच आहे. आशा करते तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.